नमस्कार बंधू आणि भगिनींनो, पिंपरी चिंचवड या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा एकोणीसवा वर्धापन दिन साजरा झाला व त्या ठिकाणी माननीय राज ठाकरे यांनी एक नवीन पायंडा पाडला. त्यांनी बऱ्याच वेळेला मनसेच्या जाहीर सभांमध्ये किंवा त्यांच्या कार्यक्रमामध्ये फक्त राजसाहेब ठाकरे यांचंच प्रमुख भाषण होत असतं, परंतु यावेळेला त्या पिंपरी चिंचवड येथील त्यांच्या सभेला माननीय राजसाहेब ठाकरे यांनी प्रसिद्ध लेखक, संत साहित्यिक आणि महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या इतिहासाचे गाढे अभ्यासक मोरे साहेब, डॉक्टर सदा सदानंद मोरे यांना त्या ठिकाणी पाचारण करून प्राध्यापक सदानंद मोरे साहेब यांचं व्याख्यान त्यांनी राजसाहेबांनी त्यांच्या महाराष्ट्र निवना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांसमोर प्राध्यापक सदानंद मोरे साहेबांचं भाषण ठेवलं व सदानंद मोरे साहेबांनी महाराष्ट्राचा गत इतिहास आणि सध्याची परिस्थिती यावर उत्तम असं भाषण करून त्या ठिकाणी जुना इतिहास त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांच्या पुढे त्यांनी सादर केला. तेव्हा आणि त्या ठिकाणी असं म्हटलं गेलं की माननीय राजसाहेब ठाकरे अनेक जिल्ह्यामध्ये प्राध्यापक सदानंद मोरे साहेब, डॉक्टर सदानंद मोरे साहेब यांची व्याख्याने ठेवणार आहेत. तेव्हा अधिक चांगल्या प्रकारची इतिहासाची माहिती आपल्या सर्वांसमोर येऊ शकते. आणि या सभेमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे हे त्या ठिकाणी बोलून गेले की नुकताच संपन्न झालेला कुंभमेळा आणि त्या कुंभमेळ्याला देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही कार्यकर्ते गेले होते. त्यापैकीच बाळा नांदगावकर हे हे राजसाहेब ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय. ते बाळा नांदगावकर छोट्याशा त्या बाटलीमध्ये माननीय राज ठाक साहेबांना राज ठाकरे साहेबांना त्या गंगेचं पाणी त्या ठिकाणी घेऊन आले होते आणि ते बाळा नांदगावकर हे राजसाहेब ठाकरे यांना ते पाणी देत होते. त्यावेळेला राजसाहेब म्हणाले, अरे हड, ते पाणी मी पिणार नाही. आणि या त्यांच्या बोलण्यावर आता महाराष्ट्रामध्ये एक वादंग निर्माण झालेला आहे आणि हिंदुत्ववादी जे भाजपचे नेते कार्यकर्ते आहेत ते त्याच्यावर आता आपल्या प्र प्रतिक्रिया देऊ लागलेले आहेत. तेव्हा राजसाहेब हे खऱ्या अर्थाने माननीय एक आज एक प्रबोधनकार ठाकरेंचे नातू ही जी प्रतिमा त्यांनी त्या ठिकाणी दाखवली, कारण की या ठिकाणी प्रबोधनकार ठाकरे हे अत्यंत कठोरपणाने या अंधश्रद्धेवर बोलत असत. तशा पद्धतीने त्यांनी पुस्तकं देखील लिहिलेली आहेत. परंतु राजसाहेब राजसाहेब ठाकरे हे सौम्य भाषेत त्या अंधश्रद्धेवर बोलत राहतात. तेव्हा कारण त्यांनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामधील नद्या किती प्रदूषित झालेल्या आहेत आणि गंगा देखील किती प्रदूषित आहे. आणि म्हणजे शास्त्रज्ञांनी त्या गंगेच्या पाण्याचं ज्या वेळेला पाण्याचं जे निरीक्षण केलेलं आहे तर ते पाणी पिण्यास लायक नाही अशा पद्धतीचे रिपोर्ट आलेले आहेत. आणि अनेक नद्या ह्या अत्यंत गलिच्छ झालेल्या आहेत, वातावरण त्या म्हणजे प्रदूषित झालेले आहेत. या संदर्भामध्ये म्हणून त्यांनी ते भाष्य केलं की नद्या प्रदूषित झालेल्या आहेत आणि त्या नद्या प्रदूषणाकडे करोडो रुपये खर्च करून देखील त्या नद्या स्वच्छ होत नाहीत, अशा पद्धतीने अशा पद्धतीने त्यांना ते म्हणायचं होतं. तेव्हा या ठिकाणी महाराष्ट्रामधील अनेक नेत्यांपैकी एक राजसाहेब ठाकरे हे असे नेते आहेत की ते कुणाची भाडभीड न ठेवता त्यांना जे वाटतं ते बोलतात. कारण की कारण बोट चेपी भूमिका जे इतर नेते घेतात तसे ते घेत नाहीत. ते उघडपणे म्हणतात की परप्रतीयांच्या लोंढ्यामुळे या मुंबईला आणि या महाराष्ट्रावर ताण पडत आहे. दुसरा कुठला नेता हा बोलत नाही. परप्रियांच्या लोंढ्यामुळे मुंबईवर ताण पडलेला आहे. आणि आता त्यांनी सांगितलं आहे की गंगेचं पाणी अत्यंत दूषित असल्यामुळे ते पिण्यास लायक नाही, तेव्हा या अंधश्रद्धा आहेत. अशा पद्धतीची भूमिका मांडणारा महाराष्ट्रामधील एकमेव नेता आहे ते म्हणजे राजसाहेब ठाकरे. कारण ते प्रखर भूमिका त्या ठिकाणी मांडत असतात. तेव्हा त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर सांगितलं की मी आता एक नवीन ते कार्यक्रम देणार आहेत प्रत्येक कार्यकर्त्यांना, तर तेव्हा आपल्याला अशी विनंती करावीशी वाटते की आपण नदी प्रदूषणच्या बाबतीमध्ये देखील काहीतरी एक का आडा आराखडा तयार करून आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील नद्या स्वच्छ कशा होतील यासाठी आपण पक्षाच्या वतीने असा एखादा कार्यक्रम घ्यावा, अशा पद्धतीने आपण राजसाहेबांना विनंती करू शकतो. मी देखील नदी प्रदूषणाच्या बाबतीमध्ये एक व्हिडिओ बनवला होता की महाराष्ट्रामधील नद्या किती प्रदूषित झालेल्या आहेत. तेव्हा राजसाहेब ठाकरे यांच्याकडून आपण ही अपेक्षा करू की या पुढील काळामध्ये मनसेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना राजसाहेब जो कार्यक्रम देणार आहेत, पक्षवाढीचा असेल किंवा निवडणुका जिंकण्याचा असेल, त्याच्याबरोबर या नद्यांची साफसफाई करण्याचा व नदी प्रदूषित कशी होणार नाही यासाठी देखील एक आराखडा तयार करून राज ठा राजसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना नदी स्वच्छता करण्यासाठी एखादा कार्यक्रम द्यावा आणि तशा पद्धतीने कार्यकर्त्यांना आदेश देऊन त्यांच्या पद्धतीने थोड्या फार प्रमाणात का होईना नद्या प्रदूषित होणार नाहीत आणि जे जे कोणी प्र नदी प्रदूषण करण्यास त्या ठिकाणी नदी प्रदूषण करतात त्या तेथील कारखाने असतील किंवा कोणी व्यक्ती असतील त्याच्यावर मनसेचे कार्यकर्ते लक्ष ठेवून तिथे तात्काळ त्या ठिकाणी भूमिका घेऊन पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी आंदोलन करतील. अशा पद्धतीने जर राजसाहेबांनी भूमिका घेतली तर महाराष्ट्रातील नद्या थोड्याफार प्रमाणात का होईना पण स्वच्छ होण्यास मदत होईल. तेव्हा राजसाहेब ठाकरे हे नेहमी आपल्या कुठल्याही एखाद्या सभेमध्ये एखादा विशेष मुद्दा मांडतात, तेव्हा त्यांनी या ठिकाणी क कसलीही पर्वा न करता त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की ते पाणी मी पिणार नाही, गंगेचं पाणी, आणि ते पाणी प्रदूषित आहे आणि हजारो करोडो रुपये खर्च करून देखील गंगा जी प्रदूषित आहे तीच आहे आणि गंगा स्वच्छ झाली नाही, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी त्यांच्या त्या पिंपरी चिंचवड येथील सभेमध्ये मांडली. तेव्हा आपण या ठिकाणी अपेक्षा करू की यापुढील काळामध्ये नद्या स्वच्छ करण्यासाठी शासन जास्तीत जास्त प्रयत्न करील अशी आपण आशा धरूया. तेव्हा राजसाहेब ठाकरे यांच्या या विधानावर आता हिंदुत्ववादी संघटना व भारतीय जनता पार्टीचे नेते आता आपल्या प्रतिक्रिया देऊ लागलेले आहेत. तेव्हा पाहूया राजसाहेब ठाकरे व त्यांचे कार्यकर्ते त्यांना कशा पद्धतीने उत्तर देतील. हे एवढंच बोलून मी या ठिकाणी आपणास विनंती करतो की हा या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.